हे बघा, मस्त अशी रेडी झाली. आता यांना पण उठून दिले आणि इथंच तयारी करायची आम्हाला. आम्ही थोडं अंधारात करतोय कारण लायटिंगमुळे आम्ही अंधारात करतोय, थोडंसं मस्त वाटेल अजून त्याच्यामुळं. चला, हॅपी दिवाळी आत्या. <laughs> आत्या म्हणले लवकर उठले.
सकाळी सकाळी उठून दिलेलं आहे अभ्यंग स्नानासाठी आणि आता इथं रांगोळी काढायचं काम चालू आहे.
चांगली गोष्ट आहे, अभ्यंग स्नान केलं पाहिजे.
मी काय म्हणतच नाही भाऊ, कारण माझ्या आधी उठून ही रेडी होऊन मग मला उठवलं आहे, त्याच्यामुळं मी
काहीच म्हणू शकत नाही.
काहीच नाही म्हणत आहे.
ते पण आज मी लगेच इतकी पटपट रेडी झाले ना का बस. सिंपल साडी घालायला जिथं मी अर्धा तास लावते तिथं मी अशी साडी फक्त दहा मिनिटात सगळं आवरले.
मम्मी पण हेल्प करते. मस्त दिसती मम्मी तू. श्रुतीनं घालेली होती नी साडी.
नाही, आमच्याकडे सगळ्यांकडे सेम साडी.
बाई, पाणी बिवर आणायचं आहे आज. स्नानाचं नियोजन वरती आहे, कारण इथं लाईटिंगमुळं व्यवस्थित येईल म्हणून. सकाळी उठून माझा चेहरा बघा कसा झालाय. आता मी मम्मीला पाणी आणू लागतो थोडंसं वर.
झालं मग आवरलं.
अभ्यंग स्नानाचं परत राक्षसी स्नान होऊन जाईल.
आता तुम्ही आवर का बरं म्हणते माहिती का, तुम्हाला आलेला आहे नेचर कॉल, त्याच्यामुळे म्हणते आवर पटकन.
असं काही नाही राहत का अभ्यंग स्नानाच्या दिवशी नवऱ्याला थोडा रिस्पेक्ट जास्त द्यायचा राहतो?
अगं बाई, माझा नवरा. हे बघा, असलं काहीतरी डेकोरेशन केलंय आम्ही.
My three years of YouTuber blogging journey.
Prep guys.
पुढं हे झालं का पान? गंध लागला नाही. परत एकदा लाव. भाई, लय मेहनत आहे रे देवा. ठीक, तू भीतीचा फोटो घेतो व्यवस्थित, ब्लॉग बिग भीतीचा काढ. हं? माणसं दिसू नको ते इकडं.
बरोबर आहे रे, पाय ना.
हे बघ, हे बघ आमची फोटोग्राफर इथं इथं उभी राहून ब्लॉग काढून राहिली.
नाही रे, बरोबर यायला ती पाहिजे ना आता उद्या.
चालतंय यार, मम्मी थोडीशी मेहनत घेते सुनबाईसाठी.
तो असं लावतो नाकाला.
तर तर हे बघ, काय करायचं, याच्यामध्ये बघायचं सगळे व्यवस्थित दिसतंय का बघायचं.
असंच काढलं ना.
तर टाक त्याच्या बोकंडी.
टाकू का?
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. हम्म वतन.
झाली आंघोळच झाली आता.
सो गाईज, आमचं फोटोशूट नाही, सॉरी, आमचं रील तर झालंय शूट करून. आता बाकीचं काही जे रील आहे ते अर्ध उद्या शूट होईल, कारण उद्या दीपावली पाडवा आहे.
ए भाई, ए भाई,
तर उद्या अर्ध करायचं होतं आणि आज अर्ध करायचं होतं.
मैं उस साइड चला जाता हूँ.
तर सगळं काही झालंय. आणि सगळ्यांना परत एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ये तू
आणि फोटोचं तर माझं असं काही म्हणणं नव्हतं, पण हे बोलले की तू छान दिसतीये तर मी तुझा एक फोटो काढतो. तर पहिल्यांदा ते होऊन असं काहीतरी बोलले मला, तर त्यांचा मान मला ठेवलाच पाहिजे.
ओ my God, इकडं कॅमेरा फिरू नको नाही मार खाशील.
आणि ते कपडे चेंज करते, त्याच्यामुळे मी कॅमेरा नाही फिरवू शकत. त्यांना इथंच आंघोळ करावं लागली आज, नाही तर त्यांना कानासारखं इतकं ग पाण्याचं हे आहे ना की अजिबात गार नाही वाटलं पाहिजे शरीराला. फोटोशूट डन, अवतार चेंज. तर चला, आज खूप काम आहे बाबा. दिवाळीच्या दिवशी इतकी घाई असते ना, म्हणजे सगळे इतके कामं, म्हणजे कामं पण लई लई पण नसत्या, पण मग टाइमच पुरत. गाईज, शूट झाल्यानंतर अशी काही अवस्था आहे. तर आता हे धुवून पण टाकते. तसं पण आत्या, हॅप्पी दिवाळी.
शुभ दीपावली.
दिवाळीच्या दिवशी सकाळी सकाळी गोड केलं
होय बाई, मला लई होती ना आता.
थोडा खा आता. तिकडं तात्या ताई नाना नानी त्यांच्या पण पाया पडून येते, त्यांचं गोड तोंड करून येते.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
या.
या
हे या.
नका नका, ते नाही आवडत आम्हाला.
नाही, आम्ही मोठे माणसं काजू बदाम वाटीत येणार.
तुम्ही मोठे हो पण आम्हाला नाही ना आवडत.
या.
मग टाका याच्यात टाका. एवढे काय टाकले, दोन घ्या काढून.
मला जीवर आज मी बरणी संपवली.
म्हणजे असं आहे का? ती धरा.
तुला पण तुला पण हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. चला, यांचं यांच्या पण पाया पडते. हे तर नाही म्हणत्या, पण मग पडते मी, ते मला पाया नाही पडून देत.
ए भाई, एवढं. हा, अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
एवढे आठ आठ सांभाळता येईन का?
दादाला बरिंग देऊ. दादाचा नंबर.
ए अगं, माझ्या पाय नका पडत जाऊ यार.
हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली.
पुरण तर शिजून झाले आमचं. आता मी ते असं याच्यात काढून घेते. थोडंसं लवकर करून घेते म्हणजे संध्याकाळी कसं जास्त घाई नाही होत. लक्ष्मीपूजनला पूजा वगैरे व्यवस्थित होती, आपल्याला पण आवरायला टाईम भेटतो. त्याच्यामुळे थोडं करून घ्यायचं म्हणजे रिलॅक्स राहते. एकखटी सगळी घाई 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 होऊन जाते. हे बघा, श्रीजाली दिवाळीचे नवीन नवीन कपडे घालून.
श्रीजा,
दादांचं चालू आहे हार बनवायचं काम. आज हाराचं काम दादांकडे दिलेलं आहे.
आज दादा, आज दादा कडे पाहिजे अरे बनवायचं काम.
हारांचा दिसतो मोठ्या गाडीला हार बनवला, भारी बनवला. चला, इथं रांगोळी काढून घेते आधी.
चला, दुपारचा एक वाजत आलाय आणि आता रांगोळी काढून घेते. इथं थोडी थोडी सावली पण यायला लागली आहे, कारण कसं आहे चार पाच वाजेपर्यंत रांगोळी झाली पाहिजे, नंतर परत आवरायला उशीर होतो, मग सगळी गडबड होऊन जाते. त्याच्यापेक्षा लवकर काढायची, मग निवांत आवरता येतं. तर चला घेते रांगोळी काढून. आणि एवढे सगळे रांगोळ्या काढून आणले मी.
काय मस्त दिसतंय राव. शुभ दीपावली.
दिवाळीच्या शुभेच्छा.
<laughs> किती राहिली रांगोळी?
आत्याला विचारा दिवाळीच्या शुभेच्छा.
मी मी काढायला असतो ना बाय, अशी अशी केल्यास लगेच झाली असती. तुला करून दाखवू का? करून दाखवू का तुला ब्लॉगमध्ये करून दाखवू का तुला? पाय तू मग आता. नाही बाय, असं असं केलं का लगेच.
ओ my God.
मस्त दिसते बरं का, शेप मस्त आलाय रांगोळीचा. Full Diwali celebration mode on झालेला आहे.
या मेजर कर द्या.
दादाचं पाठीमागं फोन चालू आहे, इथं कानासोबत फोन चालू आहे.
हा
इथं माझी बायको हे बनवू राहिली.
हा हा कर कर, आम्हाला चहा प्यायचा आहे.
काय
रांगोळी मस्त मस्त दिसायला लागली बरं का, जेव्हापासून मी तुला कलर सांगायला आलो ना.
हा खरंच कलर
बरं मग मी तुम्हाला बोलवीत कशाला होती, कलरसाठीच ना.
मग लय मान घेतो.
त्याचे तर वीज पॉप्युलर. मी म्हण
मान घे मुडी म्हणजे माती
<laughs> मानगे मोडी म्हणजे मान मनी मारी ती उडी.
काय काय
धरा मंडळी,
धन्यवाद. तुम्ही गेला का
गंदादानी केलेला चाय
एवढा
घ्या. गंदादा जास्तच राहतं सगळं. कसं झालाय चहा?
एक नंबर.
अरे हा माझा आहे नाही का, मी कमून घेऊन येऊन राहिलो. कसं झालाय मम्मी चहा?
कोणी केलाय चहा?
गणूदादानी केलाय ना.
गणू दादा कपात घालून आला.
विचार
म्हणले असते गणूदादाने केला, आयुष्यात एवढे चहा उकळवले असतील, एका चहाचं श्रेय मला दिलं असतं.
अकाउंटमधून मायनस झाला असता ना वर.
म्हणले असती केलाय माझ्या गणूदादाने चहा केला, म्हटले असती मोठ्या मनाने.
चहा पावडर.
काय झालं असतं बरं?
कायच बिघडलं असतं.
कायच फरक पडत होता पण नाही.
काय झालं असेल आता?
आणि कोयता मारा मारायला सांगा. किती वेळची रावण्या करीत होते, दादे चहा टाकरे, दादे चहा टाकरे, दादे उठला.
गाळून आणला तर दादाचा.
गाळून आले, मम्मी जाय ग जाय, मी चहा आणतो आता गाळून. मम्मी कशी काय आम्हाला सांग. अं?
बरोबर आहे.
आणि सुंट्यांनीच ते कप जरी दिले असते ना हातात तरी म्हणले असते बाय सुंट्याने केला चहा.
नसते म्हणले, सुंट्याला नसते म्हणले.
लय मस्त चहा झाला. माझ्या दादून लय भारी चहा बनवला.
काय लोक दिवाळीला हॅपी दिवाळी हॅपी दिवाळीला फोन करताय, गपचूप घरी दिवाळी सेलिब्रेट करायची, फोन करत बसता लोकांना. हा हॅपी दिवाळी शुभेच्छा.
आता म्हण ना, आता म्हण ना, तसं म्हण.
हो हो, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
किती फेक लोक आहे राव जगामध्ये.
हो चालेल.
कदाचित आपल्याला पण नको असंच व्हायला पाहिजे.
ऐक ना, दादाला म्हणतो मै झोप झाली तर तुमचे हार बनवायचे नाही झाले.
किती मोठं काम आहे.
मग
बिनलाजेपणाचा कळस.
ते काय हो, आज काम केलं
हो, त्याला नजर लागली.
हे बाय, हे बाय, याला
अजून आलो नाही म्हणा.
माझी बा
खरं सचिन, मी तर अजून आलो नाही
कोणी तो म्हणतो म्हणून तर तो
तरी नजर कशी काय लागली.
सचिन
दादाची गाडी घेऊन जायची परत.
हे तुम्हाला काही चहा घ्या म्हणत नाही, तुम्ही लगेच हा म्हणशाल.
ए सचिन
काय उडून पडला होता का?
ओ सचिन
काय करायचं?
बाब्या तेवढी गाडी दादाची
सोपं
दादाला गाडीच्या गाडी
परत नाही राहत.
नाही दादा ते.
दादाच्या गाडीचा रिव्ह्यू सांगू राहिला. आम्ही दोघं आम्ही दोघं फटाके आणायला
हा बोला बाबी, काय म्हणते?
दादाच्या गाडीवर आहे ना, मला म्हणावं लागत अहो थोडी जोरात घ्या गाडी, नुसती सायकल.
गेलो होतो गाडी घेऊन दादाची, आणि सचिन गाडी चालवायला होता. सचिन परत नेशील का दादाची गाडी?
माय गा पायाला वात आल्या माहिती
आता तुम्ही काय भाऊ
आता तुम्ही
दादा दादाच्या गाडीला डिफेंड करू राहिला.
मोठ्या गाड्या चालवणारे झाले,
मोठ्या गाड्या नाही भाभी, पण तू ना एकदा फक्त ना येवल्या लोक जायच्या गाडीवर
आता तुमचं काय?
ती
कुठं
बस.
दररोजच
तिला कुठं घेऊन जातो मी म्हणे.
पण सचिनच्या माग बसून घेऊन जाय.
मी उलटा माझ्या दादा मोठी गाडी नका घेऊ, आपली आपली लहान गाडी घ्या. आणि दादा माझ्या थोडी जोरात चालवा हो, लय कंटाळा येतो.
शिवाय तकलीफ
अगं दादाच्या गाडीवर बसलं ना डायरेक्ट आश्मयुगात गेलं म्हणजे वाटत, पायी पायी चाललेलं बरं.
मी दादाला उलट काय म्हणते माहिती, थोडी जोरात गाडी घ्यावं, नुसती सायकली वाणी चालत.
मजा चालेल अशी तिचं तर टायर बी तिरप घुसत.
नाही टायर उठे फक्त शॉक करू राहिले,
ए तो आता निवड पिवळे पिवळेच लावले का? मग आता लाल लाल लावू की एका बाजूने
पप्पाला एक गाडी गिफ्ट करावं लागते म्हणजे आता.
भारी आहे.
सस्पेन्शन राहिले.
लावा लावा, कोणची काय म्हणते
नाही नाव ठेवत.
पिवळे काढून टाकले आता.
मला तुम्ही सांगायचं ना
याच्यावर सत्तर ऐंशी
हा
लाल पिवळा हो म्हणून.
हजार
रेटचं शीट आहे ना पलीकडून.
चारच काढते का? शेवटच्या कडाचे दोन कलर टाकायला एवढं कन्फ्युजन झालंय. एवढे सगळ्या कलर मधून आम्ही फायनली दोन शेवट काढलेले बाजूला.
ते आहे आत्या इकडं.
हिरवा आहे.
सगळे कलर शोधून आता फायनल झाला आहे. एक ब्ल्यू कलरचा राऊंड टाकायचा आहे आणि एक रेड कलरचा राऊंड टाकायचा आहे. हे बघा, हा एक टाकायचा. आणि अगं थोडं खालून टाक ना ग, म्हणजे खाली हात धरून टाक असं.
हे कलर आहे.
यांनी बघा कितने फटाकडे लाए हे.
इकडूनच्या बाजूने याच्यावर नंग्या पंग्या बाया आहे.
यांनी बघा कितने फटाकडे लाए.
यांनी इतके फटाकडे लाए की मेरे दिमाग में अभी डोके दुख रहे.
<laughs> मेरा डोका दुखने लगा.
रोड अँड रोडिन परान परान. बस एवढेच आहे, हे तर जास्त आणायचे.
चलती आ रही.
कोणी दार आणलं?
अरे
अरे खाली फेकायचंय, डोक्यावर नाही फेकायचं माणसाच्या.
काय ते खडेच नाही का सगळे?
खडेच राहते त्याच्यात. खडे आणि मस्त दिसायला लागली बरं का रांगोळी.
यांनी बघा इथे किती भारी लाइटिंग लावली, मस्त लावली बरं का.
रांगोळ्यामध्ये ठेवायच्या का? हा, रांगोळ्यामध्ये.
ओहो, एवढा एवढा ॲटिट्यूड.
<laughs> हे कोण टाकलंय?
ते पण तुम्हीच टाकले,
हा
हा, हे कोण लावलंय?
ते पण तुम्हीच लावले.
बघून घे, ॲस्थेटिक्स बघ त्याच्यामध्ये,
हो,
हो हो, एस्थेटिक्स बघतोय आम्ही.
डिटेलिंग डिटेलिंग बघ, सिमेट्री बघ.
हो
टाकल्यापेक्षा श्रुती आणेल कोण आहे ते विचार्या
तुम्ही.
नाही नाही नाही, तू सिमेट्री बघ, सिमेट्री बघ, लाइटिंग बघ.
त्याला म्हणे.
हो,
तुला खाली एकच लाईट दिसल, वरती एक लाईट दिसल.
तिथं नाही, तिथं नाही.
जेवढी जेवढी इथून आहे ना तेवढीच इथपर्यंत पण आहे.
हम्म
त्याच्या माग किती मेहनत गेली असेल, किती विचार गेला असेल ते विचार कर.
किती बडबड केली असं विचार कर.
बडबडचं जाऊ दे, दिमाग किती लावलं मी.
बरोबर आहे, मानलं पाहिजे तुम्हाला.
नुसतं काम करायला महत्व नाही भारतामध्ये, नाही का नुसतं लोक काम करते, चांगलं काम करायला शिकलं पाहिजे माणसाने.
बरोबर.
नाही नाही, गालीच्या कोण आणलेला आहे ते विचार्या.
हे बरं तिकडे तो गालीच्या
खाली बा खाली.
तिच्या मेहनतीवर पाणी पसरवायला येतोय.
नाही, माझी मेहनतीवर पाणी नाही. माझे व्हिडिओ व्हिडिओ झालेले सगळे, मला जे करायचं ते झालेले.
तिची सगळी मेहनत झाली.
आता काही होऊ तिचं, तशी बी चिकू तो काही रात्रीतून ठेवणार नाही ती.
आला ग बाई, आला ग, आला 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 आला. पाऊस आलेला आहे आणि सगळ्यांच्या मेहनतीवर पाणी पसरवतो आहे थोडं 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 थोडं. मी धुतलेली गाडी आहे, तिच्यावर बघा कसे डाग पडतायत पाण्याचे.
बहुतेक इंद्रदेवाला हे बघवलं नाही, एवढी सगळी मेहनत केलेली बघवली नाही इंद्रदेवाला, म्हणून थोडं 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 पाणी पडतंय त्याच्यात. थोड्यावरच जर पाऊस थांबला ना लय भारी, म्हणजे नेक्स्ट लेवल फिनिशिंग ॲड झाली. एक थेंब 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 पडू पडू नाही का, हे बघा असं मस्त. एवढं वरच थांबला पाहिजे पाऊस, मग आणखी भारी दिसेल रांगोळी. पण मला नाही वाटत तो थांबणार आहे म्हणून. ओ पुरणपोळी फुगलेली आहे, मला नाही वाटत हिच्यावर पाणी पसरल, हिच्यावर तूप पसरतंय.
चप्पल ओली झाली रे पावसात.
आता ती उलटायची खूपच कष्ट आहे.
ओ my God, puran poli फुगली
तरच
म्हणजे बाई फुगती डायरेक्ट.
तरच बाई सुधरत.
नाही नाही, बाईचं बाई फुगती ना डायरेक्ट, लगेच ढगात जाती बाई.
बाईच्या नुसत्या नागपुड्याच नाही फुगत, पोळ्या पण फुगतात.
अच्छा असं आहे का?
असं आहे त्याचं.
आहा आहा, आता मोठं भगदाड पडलेलं आहे तिला, आता नाही फुगणार.
बगदाड पडतच ना हो, मग ती आता कशी काढणार आहे तरी पण नाद नाही करायचं.
नात करते का? नात करते.
नाद करते, नाद करते.
एक तिथं घटायला लागेल आणि एक फोडायला लागेल ना फक्त.
ए बाई थांब ना ग थोडी.
ओके,
ती फुगतीच आहे, मला तिला फुगून नाही द्यायचंय आता. झालं तिचं काम फुगून.
एवढा आवाज मला नाही वाटत तो रांगोळीचा रबी राहून देणार तिथं,
जाऊ द्या हो.
रांगोळीला झाकायचं का प्लास्टिकने वरून?
पण तरी थेंब पडून पडून ते पसरून जाईल ना रांगोळी.
नाही, विटा ठेवू खाली, त्याच्यावरती ठेवू. जर सा प्रिझर्वच करायची असेल तिला.
करायची का प्रयत्न करायचा का?
जर तुला वाटतं तुझ्या बायकोची रांगोळी टिकावी तर.
माझ्यापेक्षा माहिती बरं.
मी तर तिला आधीच म्हणलं तुझी रांगोळी वाचवण्याचा केविलवाना प्रयत्न करू का?
नाही, जाऊ दे, फोटो काढलेलेच आहे ना सेवा.
मग काय तर.
ती अर्पित झालेली आहे देवासाठी,
ब्लॉग तर झालेला आहे.
येस येस,
आता तिचं काही हो.
तुमच्या पण मेहनतीवर पाणी फिरलंय.
आमच्या मेहनतीवर पाणी पडलंय, फिरलं नाही.
तुला श्रुती कशी रांगोळी काढायची?
ओके पडलंय.
आयुष्यात पोरींचा फोकस फक्त I eyeliner लावताना जास्त राहतो. किती वेळाचा मेकअप करून राहिले मी, आलो बी एक तास लेट आलोय मी याच्या नंतर बरं का.
एक तास नाही, मला येऊन सुद्धा एक तास झाला नाही.
अरे गप, एक तास लेट झालोय मी, आणि मी आलो दोन मिनिटात रेडी होऊन माझ्या कमीत कमी अर्धा तास मी रील पाहिलेलं आहे.
थोडं फेकायचं बंद करा.
आणि आमचा आउटफिट चेक करा गाईज, एक मिनटं पाठीमाग सारखा तो होतो तुम्ही मॅडम.
मला अजून टिकली लावायची.
How are we looking? Matching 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 matching, एकदम मॅचिंग. नवीन साडी, जुना कुर्ता, टॉप, जगात भारी कॉम्बिनेशन.
नवीन साडी नाही, यांनी मला ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केलेली आहे. आमची आत्ता फर्स्ट ॲनिव्हर्सरी झाली आहे एप्रिलमध्ये, तर तेव्हा यांनी मला गिफ्ट केलेली ही साडी. ती मी आजच घालते, पहिल्यांदा घालते,
मग नवीनच झाली ना, पहिल्यांदा घालणं म्हणजे नवीन राहतं.
नवीनच.
माणूस इथं पाचव्यांदा कुर्ता घालू राहिला तरी माणूस रुबाबदार दिसतोय.
ओके, तो पण लग्नाचा कुर्ता आहे.
तो पण लग्नाचा कुर्ता आहे. हे खरं सांगायला नाही पाहिजे, पण I am honest person ना.
मेकअप बिकअप करून सुद्धा माणूस बिना मेकअपचा काहीही न करता फक्त केस येऊन असा हात फिरवेल, कंगवा सुद्धा नाही लावेल, तरी एवढं रुबाबदार दिसतोय. सॉरी देवा, शब्द माग घेतो मी. माय हे सगळं ट्रिम करून हे सगळं ट्रिम करून टाक, माझ्या चेहऱ्यावर पिंपल पिंपल येऊन जातील नाही तर.
टचूड
हां,
अहो माझा नवरा छानच आहे ना दिसायला. गाईज मस्तपैकी रेडी झाले मी आणि कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. कशी दिसते मी?
मस्त दिसते,
चांगली दिसते.
एक नंबर.
झालंय सगळं आता, फक्त गजरा इनकम्प्लीट आहे.
गजरा आणलेला आहे मी यावेळेस ध्यान करून.
मागच्या वेळेस मी इतके बोलणे खाल्ले असेल ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्वप्नील दादा व्लॉग्सवर रील बघू शकता मागच्या दिवाळीची, इंस्टाग्राम I डीला.
चला फोन. ठीक आहे ठीक
दादांचा फोटोशूट चालू आहे.
कम्प्लीट चालेल ते.
आहे. मॅडमला गरम होत आहे थोडंसं. पुस्तकाने हवा घालत होती, कॅमेरा ऑन केला लगेच बंद केला.
जीवन कामना पूर्ती जय देव जय देव.
कामी नमो नामदन मूर्ती भवतारका दरिद्रा क्षिती वामन मूर्ती त्रिविक्रमा अगाये.
दर्शन घेते सगळे.
त्याला काही पडूनच
शुभ दीपावली मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
एवढं हे करते कामात.
तर याची इथं पूजा करायची.
सचिन दादा, पुढच्या वर्षी जोडी आणा आता.
हो.
अजून एक जाऊ आली पाहिजे आम्हाला जोडी.
हो.
तिच्या घरी पूजा चालू आहे.
गाडीची पूजा करून घ्यायची आता. सगळे जे वाहन आहे आता सगळ्या फोर व्हीलर इथं लावले आणि बाकीचे जे वाहन आहे ट्रॅक्टर हे इकडं लावले आणि टू व्हीलर इकडं. आज एकदम सुटसुटीत लावले सगळे.
अरे
इकडं पण सगळ्यांची पूजा चालू आहे.
पडल्यावर पण <laughs> सगळ्या गाड्यांची पूजा चालू आहे, एक बाय एक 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 अशी मस्त लावल्या ना. आता फॉर्मॅट सेट झालेला आहे, फॉर्मॅट सेट झालाय. हे बघा, फोर व्हीलर्स या साईडला, टू व्हीलर्स या साईडला आणि शेतीसाठी यूज होणारे अवजार या साईडला. ट्रॅक्टरची बॅटरी थोडी खराब झाली, त्याच्यामुळं इश्यू आहे. एक एक याची पूजा चालू आहे. हा, आमच्या घरातल्या सगळ्या लेडीजचा फोटो चाललाय. याच्यात पायल वहिनीला लय मिस करतोय आम्ही सगळे.
गायची पूजा करण्यासाठी आलेल्या आहे वहिनी त्या आता.
दिन दिवाळी गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा.
नवी जोडी आली बाबा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा नवीन जोडप्याला.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
पहिली पहिलीच दिवाळी तुमची, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी दीदी.
दिवाळी.
<laughs>
जोडी नसल्याचे परिणाम आहे.
मराठी मराठी मराठी.
कॅमेरामॅन असं आहे का?
हो बाई.
तर छायाचित्रक अं, काढणारा मनोज जाधव.
चलचित्र
चलचित्र.
चलचित्र नाही का छायाचित्र?
चलचित्र दिग्दर्शक मनोज.
सोना लाइटिंग लई भारी आणली रे.
हे रंगवाली.
जेवण झालं आणि आता सगळ्यांना फटाके वाजवायचे आणि इथं फटाके वाटप चालू आहे.
हे काय झालं ना दोन्ही जास्त का? अगं ते मग हे हे झालं असेल ते
पॉप पॉप
जास्त फोडलं तू.
दादाला आवडत ते.
द्या.
ते तिळगुळाची पिढी.
रिस्टार्ट मार मोबाईल.
हे बघा, हे हे फटाके वाजवायचे.
अगं बाई ते.
वाजवा.
बस बस.
कोण जास्त जोरात, दादा क्या त्या? हा हा, दादाची पूस.
श्रुती फटाके वाजवती. वा. हे, घाबरली. दादानं दोन्ही पेटवले हो एकाच वेळेस.
जा.
<laughs> ये ताईने बी वाजवले. अरे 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 अरे, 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 सगळे पेटले.
चला, दिवाळीचं सेलिब्रेशन झालं मस्त. परत एकदा सगळ्यांना हॅपी दिवाळी. आणि आता झोपायचे, खूप थकले, रांगोळी काढून काढून आता पायांना गोळे आलेले अक्षरशः. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.